उद्यापासून राज्याचं विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सह्याद्रीवर चहापानाचा कार्यक्रम, विरोधकांचा चहापानावर बहिष्कार. मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीसाठी दोन्ही नेत्यांच्या गुप्त बैठका. वरुण सरदेसाई आणि बाळा नांदगावकरांमध्ये गुप्त भेटी झाल्याची सूत्रांची माहिती. तर संदीप देशपांडे आणि वरुण सरदेसाईंमध्ये मध्ये सुद्धा चार वेळा चर्चा झाल्याचं समोर. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला बैठकीचं आयोजन. हिंदी सक्ती संदर्भातही चर्चा केली जाणार असल्याची माहिती. मोर्चाची वेळ येऊ नये असा आमचा प्रयत्न, ठाकरे बंधूंच्या मोर्चावर अजित पवारांची प्रतिक्रिया. तर हिंदी सक्ती संदर्भात कॅबिनेटमध्ये चर्चा करणार अजित पवारांची माहिती. नारायण राणे इतक्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत, भरत गोगावलेंचं नारायण राणेंसंदर्भातलं खळबळजनक विधान. राणेंवरील केसेस, मर्डरचा उल्लेख केल्यानं चर्चांना उधाण. पुरीच्या जगन्नाथ रथयात्रेमध्ये चेंगराचेंगरी, तिघांचा मृत्यू तर तीस जण गंभीर जखमी.